आपण पाहत आहात RJ 24 MARATHI NEWS.
आमदार इद्रिस नायकवडी यांचा राष्ट्रवादी पक्षवाढीसाठी उत्तर महाराष्ट्र दौरा. अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष तथा आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या 2 दिवसाचा उत्तर महाराष्ट्र दौरा केला असून पक्षवाढीसाठी व मजबूत करण्यासाठी दौरा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या आदेशानुसार उर्वरित खानदेश दौरा दिनांक 24 ऑगस्ट, 25 ऑगस्ट असा 2 दिवस दौरा केला आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यांचा दौरा केला आहे. दौऱ्यात आढावा बैठक तसेच केलेल्या कामाचा आढावा व अल्पसंख्याक समाजाचे स्थानिक प्रश्नाबाबत चर्चा केलेली आहे. पक्षवाढीसाठी व सभासद नोंदणी करण्यासाठी तसेच अजितदादा पवार साहेबांना अल्पसंख्याक समाजासाठी केलेल्या कामाची माहिती दिली आहे. या दौऱ्याचे समन्वयक ताहिर बेग मिर्झा व प्रसिद्धी प्रमुख हसीन अख्तर होते. दौऱ्यात अनेक विविध पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे व मान्यवरांचे पक्षप्रवेश झाले असून राष्ट्रवादी पक्षाचे आजी माजी मंत्री, आजी माजी खासदार, आजी माजी आमदार, आजी माजी जिल्हाध्यक्ष, विविध विभाग जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष, प्रदेश पदाधिकारी, मा अजितदादा पवार साहेबांना मानणारे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आढावा बैठकीला उपस्थिती दर्शविली. सदरचा उत्तर महाराष्ट्र दौरा योग्यरित्या पार पडला व यशस्वी झाला आहे. अल्पसंख्याक व इतर समाजाच्या वतीने भरभराटून प्रेम मिळाले व अल्पसंख्याक व इतर समाजाच्या वतीने उपमुख्यमंत्री मा अजितदादा पवार यांच्या पक्षात प्रवेश केला आहे. या दौऱ्याचे समन्वयक ताहिर बेग मिर्झा यांनी माहिती दिली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम छारा, मुख्य संपादक, 8149797961.
बातमी आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.